अकोल्यामध्ये 50 लाखांची रोकड जप्त, पोलिसांनी व्यक्तीला घेतलं ताब्यात. तर अकोल्यातील प्रभाग क्रमांक 10 मध्ये पैशांचं वाटप होत असल्याचा आरोप, याबाबतचा व्हिडिओ व्हायरल. ठाण्याच्या प्रभाग क्रमांक 3 मध्ये पैसे वाटपाचा प्रकार, शिवसेनेचे बंडखोर अपक्ष उमेदवार भूषण भोईर यांच्या कार्यकर्त्यांकडून पैसे वाटप, भाजपचे बंडखोर अपक्ष उमेदवार दत्ता घाडगे यांच्या कार्यकर्त्यांनी रंगेहात पकडले. ऐरोलीमध्ये माजी नगरसेवक MK Madavi आणि त्यांच्या कुटुंबियांनी काही युवकांना केली मारहाण. ऐरोलीतील एका मंडळाच्या तरुणांना शिवीगाळ आणि धमकी देऊन मारहाण, घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. नवी मुंबईच्या घणसोलीमध्ये भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी, माजी महापौर सागर नाईक यांच्या समोरच हाणामारी, पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून दोन्ही गटांना केलं शांत. नागपुरात सरसंघचालक मोहन भागवत यांनी बजावला मतदानाचा हक्क, तर मुंबईत मंत्री आशिष शेलारांनी केलं मतदान. ऐरोलीमध्ये माजी नगरसेवक MK Madavi आणि त्यांच्या कुटुंबियांनी काही युवकांना केली मारहाण. ऐरोलीतील एका मंडळाच्या तरुणांना शिवीगाळ आणि धमकी देऊन मारहाण, घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. नवी मुंबईच्या घणसोलीमध्ये भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी, माजी महापौर सागर नाईक यांच्या समोरच हाणामारी, पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून दोन्ही गटांना केलं शांत. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवी मुंबईमध्ये पैशांचा पाऊस. नवी मुंबईत आजपर्यंत 3 कोटी 33 लाख रुपयांची रोकड जप्त, भरारी पथकाची मोठी कारवाई. मुंबईमधील शांतीनगर जनकल्याण येथील वॉर्ड क्रमांक 3 मध्ये भाजपनं मिक्सर वाटल्याचा काँग्रेसचा आरोप, निवडणूक आयोगानं तात्काळ कारवाई करण्याची मागणी. मुंबईच्या ताडदेवमधील वॉर्ड क्रमांक 215 मध्ये मतदारांना पैसे वाटल्याचा आरोप, लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली भाजपचे प्रदेश छेडा प्रकाश मोरे यांनी पैसे वाटल्याचा आरोप, महिलांनी उलट प्रश्न करताच कार्यकर्त्यांनी काढला पळ.
न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.